श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकोणऐंशीवा सर्ग वाचूया. विदेहनंदिनी सीता मोहित झालेली पाहून सरमा नावाची राक्षसी तिच्यापाशी आली. सरमा आपल्या प्रिय सखी सीतेवर प्रेम करणारी प्रणयिनी सखी होती. सीता राक्षस राजाच्या मायेने मोहित होऊन मोठ्या दुःखात पडली होती. त्यावेळी मृदुभाषिणी सरमेने तिला आपल्या बोलण्याने आश्वासन दिले. सरमा रावणाच्या आज्ञेने सीतेचे रक्षण करत होती, तरी तिची सीतेशी मैत्री झाली होती आणि सीता तिला रक्षणीय वाटू लागलेली होती. सरमा मोठी दयाळू आणि सुदृढ दृढ निश्चयाची होती. सरमेने सखी सीतेकडे पाहिले. तिची चेतना नष्ट झाल्यासारखी दिसत होती. ज्याप्रमाणे परिश्रमांनी थकलेली घोडी जमिनीच्या धुळीने माखून उभी असावी, त्याप्रमाणे सीता देखील पृथ्वीवर पडून रडल्यामुळे आणि विलाप केल्यामुळे धुळीने माखली होती. एका एक मैत्रीण या नात्याने सरमेने उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या सीतेला आश्वासन दिले. विदेहनंदिनी, धीर धर. तुझ्या मनाला आश्रय मनाला आश्र त्रास देऊन करून घेऊ नको. भीरुते, रावण तुला जे काही म्हणाला आणि तू स्वतः तू त्याच्यावर जे काही उत्तर दिलं ते सारं मी सखी स्नेहामुळे ऐकलं आहे. विशाल लोचने, तुझ्यासाठी म्हणून मी रावणाच्या भयाकडं दुर्लक्ष करून अशोक वाटिकेत एकांतात गहनस्थळी लपून सारं काही ऐकत होते. मला रावणाचं कसलंही भय वाटलं नाही. मैथिली, राक्षसराज रावण इथून घाबरून का निघून गेला त्याचाही मी इथं जाऊन बारकाईनं शोध घेऊन आले. भगवान श्रीराम आपलं स्वरूप जाणणारे सर्वज्ञ परमात्मा आहे. त्यांचा झोपेत वध करणं कुणालाही सर्वथैव अशक्य आहे. पुरुषसिंह श्रीरामाविषयी अशा प्रकारे त्यांचा वध होण्याची वार्ता सुसंगत वाटत नाही. वानरगण वृक्षांनी युद्ध करणारे आहेत. ते अशा प्रकारे मारले जाणं कधीही शक्य नाही. कारण ज्याप्रमाणे देवगणांचे देवराज इंद्र पालन करतो, त्याप्रमाणे वानरांचे श्रीरामचंद्र पालन करतात. सीते, श्रीमान राम गोलाकार मोठमोठ्या भुजांनी सुशोभित झाले आहेत. ते रुंद छातीचे प्रतापी धनुर्धर घडीव शरीराचे आणि भूमंडलावरचे सुविख्यात धर्मात्मा आहे. त्यांच्यासाठी महान पराक्रम आहे. ते लक्ष्मणाच्या सहाय्यानं स्वतःचं आणि दुसऱ्याचं रक्षण करायला समर्थ आहे. नीतिशास्त्राचे ज्ञानी असलेल्या कुलीन श्रीरामांचं बल आणि पौरुष अचिंत्य आहे. ते शत्रुपक्षाच्या सैन्यसमूहांचा संहार करण्याची शक्ती बाळगतात. शत्रुसूदन श्रीराम निश्चितपणानं मारले गेलेले नाहीत. रावणाची बुद्धी आणि कर्म दोन्ही वाईट आहे. तो सर्व प्राण्यांचा विरोधी, क्रूर आणि मायावी आहे. त्यानं तुझ्यावर हा मायाप्रयोग केला होता. ते धनुष्य आणि शिर दोन्हीही मायावी होती. असो, आता तुझ्या शोकाचे दिवस संपले आहे. आता कल्याणमयी वेळ येऊन ठेपली आहे. लक्ष्मी निश्चितपणानं तुला शोधित आली आहे. तुझं प्रिय कार्य होण्याच्या मार्गावर आहे. तुला सांगते ते ऐक. श्रीरामचंद्र वानरसेनेसह समुद्र लंघून ऐलतीराला आलेले आहेत. त्यांनी सागराच्या दक्षिण तटावर तळ ठोकला आहे. मी स्वतः लक्ष्मणासह पूर्ण काम श्रीरामांचं दर्शन घेऊन आले आहे. ते समुद्र तटावर तटावर उतरलेल्या आपल्या संघटित सेनेद्वारा सर्वथा सुरक्षित आहेत. रावणाने जे जे शीघ्रगामी राक्षस पाठवले होते ते सारे इथं हीच वार्ता घेऊन आले की श्री रघुनाथ समुद्र पार करून आले आहेत. विशाल लोचने हे वृत्त ऐकून राक्षसराज रावण आपल्या सर्व मंत्र्यांसह गुप्त खलबतं करीत बसला आहे. जेव्हा राक्षसी सरमा सीतेला हे सर्व सांगत होती त्याचवेळी तिला युद्धासाठी उद्युक्त झालेल्या सैनिकांचा भैरवनाद ऐकू आला. दंडांच्या आघाताने वाजणाऱ्या भेरींचा गंभीर नाद ऐकून मधुरभाषिणी सरमा सीतेला म्हणाली, भीरुते, हा भयानक भेरींचा आवाज युद्धासाठी तयार होण्याची सूचना देतो आहे. मेघगर्जनेसारखा रणभेरीचा गंभीर घोष तूही ऐक. मत्त हत्ती सजविले जात आहेत. रथाला घोडे जुंपण्यात येत आहेत. हजारो घोडेस्वार हातात भाले घेऊन जाताना दिसत आहे. जिकडून तिकडून युद्धासाठी सज्ज झालेले सहस्रावधी सैनिक पळत येताना दिसत आहेत. सारे मार्ग अद्भुत वेशांनी सजलेल्या आणि मोठ्या वेगानं गर्जना करणाऱ्या सैनिकांनी भरून जाताना दिसतायत. जणू असंख्य जलप्रवाह सागराला मिळण्यासाठी निघाले आहेत. नाना प्रकारची प्रभा पसरवणाऱ्या चमचमणाऱ्या शस्त्रास्त्रांची, ढालींची आणि कवचांची ही चमक पहा. राक्षसराज रावणाचे अनुयायी असलेल्या आणि रथ, घोडे, हत्ती यांनी युक्त असलेल्या रोमांचकारी वेगवान राक्षसात यावेळी मोठी गडबड उडालेली दिसत आहे. ग्रीष्म ऋतूत वन जाळताना दावानलाचं ज्याप्रमाणे उग्र स्वरूप प्रकट होतं, त्याप्रमाणे या शस्त्रास्त्रांची झळाळणारी प्रभा प्रकट झाली आहे. हत्तींच्या वाजणाऱ्या घंटांचा गंभीर आवाज ऐक, रथांचा घरघराट आवाज ऐक आणि किंकाळणाऱ्या घोड्यांचा आणि तरतरांच्या वाद्यांचा देखील आवाज नीटपणे ऐक. हातात हत्यार घेतलेले रावणाचे अनुयायी राक्षस यावेळी मोठी गडबडून गेले आहे. त्यामुळे हे ध्यानात घे की यांच्यावर कुठलं तरी मोठं भयंकर रोमांचकारी भय कोसळलं आहे आणि शोक निवारण करणारी लक्ष्मी तुझ्या सेवेसाठी उपस्थित होते आहे. तुझ्या पतींनी कमलनयन श्री रामचंद्रांनी क्रोध जिंकला आहे. त्यांचा पराक्रम अचिंत्य आहे. ते दैत्यांना पराभूत करणाऱ्या इंद्राप्रमाणे राक्षसांना हरवून समरांगणात रावणाचा वध करून तुझी प्राप्ती करून घेतील. ज्याप्रमाणे शत्रुदमन इंद्रानं उपेंद्राच्या सहाय्यानं शत्रुहनन केलं होतं, त्याचप्रमाणे तुझे पतिदेव श्रीराम आपल्या बंधू लक्ष्मणासह राक्षसांशी लढताना आपल्या बलविक्रमाचं प्रदर्शन करतील. शत्रू रावणाचा संहार झाल्यावर मी लगेचच तुझ्यासारखी सती साध्वी इथं उपस्थित झालेल्या श्रीरामांच्या मांडीवर आनंदानं आरूढ झालेली पाहीन. आता लवकरच तुझे मनोरथ पूर्ण होईल. जनकनंदिनी विशाल वक्षस्थळानं विभूषित श्रीराम भेटल्यावर व त्यांना आलिंगन देऊन तुझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतील. देवी सीते, कित्येक महिन्यांपासून तुझ्या केसांची एकच वेणी जटा होऊन कटिप्रदेशापर्यंत लोंबकळते आहे. ती महाबली श्रीराम त्वरेनं स्वतःच्या हातांनी सोडतील. देवी, ज्याप्रमाणे नागिण कात टाकते त्याचप्रमाणे तू उगवलेल्या पूर्ण चंद्रमाप्रमाणे आपल्या पतीचं मुदित मुख पाहून दुःखाश्रू वाहविणं सोडून देशील. मिथिलेश कुमारी, समरांगणात लवकरच रावणाचा वध करून सुख भोगायला योग्य असलेले श्रीराम सकल मनोरथ होऊन तुझ्यासारख्या प्रियतमेशी मनोवांछित सुखोपभोग घेतील. ज्याप्रमाणे पृथ्वी उत्तम वृष्टीचा अभिषेक झाल्यावर हिरव्यागार शेतीनं डोलू लागते, त्याचप्रमाणे तू महात्मा श्रीरामांकडून सन्मानित झाल्यावर आनंदमग्न होशील. देवी, जे गिरीवर मेरूच्या चारी बाजूंना प्रदक्षिणा घालतात, घोड्याप्रमाणे वेगवान मंडलाकार गतीनं वाटचाल करतो, त्या तुझ्या कुलदेवतेला भगवान सूर्यालाच तू आता शरण जा, कारण तोच प्रजाजनांचं दुःख दूर करण्यास आणि त्यांना सुख देण्यास समर्थ आहे. इथे एकोणऐंशीवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण ऐंशीवा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.